कसं
अरे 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 अरे.
ओ गाईस, हे बघा, हे माझे कपडे पूर्ण. गुड मॉर्निंग गाईस. सो आज संडे आहे. Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो संडे आहे आज. मम्मी बघा फोन बघत आहे, पप्पा पण रेडी झाले आहे. आणि कालपासून मोटू ब फोन मोटू पतलूच बघत आहे रोहिणी ताई. काय माहिती काय झालं तिला. पप्पांना पैसे दिले आहे, मी दूध पॉकेट घेऊन येतो आता. मित्रांनो, दूध पॉकेट आणायला जात आहे मी. आणि आज आहे संडे, सव्वीस जानेवारी. हॅपी रिपब्लिक डे सगळ्यांना मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना. सो मित्रांनो, सव्वीस जानेवारीला स्कूलमध्ये खूप मजा यायची. व्हाईट ड्रेस वगैरे घालून जा, बिस्किट, केक, डान्स, खूप मजा यायची बाबा खरं. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी स्कूलमध्ये खूप मजा यायची. झेंडा वंदन करायला खूप मजा यायची गाईस. मित्रांनो, हॅपी रिपब्लिक डे मित्रांनो. हे मम्मी हळू. आता आम्ही खारी आणि ॲक्च्युली सॉरी <laughs> खारी आणि तोच खाणार आहे, ते पण चायसोबत. चालेल जाऊ. मोटू ब मोटू पतलू पाहा ना. काय झालं कालपासून पाहतोय तू?
असंच टाइमपास.
टाइमपास.
बढिया वाटते.
गाईज, आज मम्मी पप्पा जाणार आहे घरी, तर पॅकिंग चालू आहे यांची, पॅकिंग करताय. मला दाढी करायची होती, बट माझं ब्लेड संपलं होतं, तर मी दुकानातून घेत घेतलं हे ब्लेड. सो मी आता दाढी करतो. दाढी पण वाढली आहे. लास्ट टाईम मी कोकणला जाताना केली होती दाढी आणि कटिंग, आणि आज डायरेक्ट करतो एक हप्त्यानंतर दाढी. केस तर आहे आता केले होते कट, तर नेक्स्ट मंथमध्ये करणार मी अजून कट. तर काही नाही, जातो मी दाढी करतो.
हा डब्बा फेकते.
हे गाईस, हे बघा, हे माझे कपडे पूर्ण. पहिले काहीच कपडे नव्हते, दो पाच तास कपडे आणले होते मी जेव्हा इथं जॉबसाठी आलो होतो तेव्हा मी. आणि बघा आता किती कपडे आहे गाईस, खूप जास्त कपडे आहे. आता याच्या घड्या करून ठेवायचं आहे. बाकीचे तर ठेवले आहे मी, पॅन्ट ठेवले आहे, शर्ट टी शर्ट पण ठेवले आहे, बाकीचे पण ठेवून देतो आता मी कपडे. खूप जास्त कपडे आहे.
काहीच मी रेडी झालो आता, आंघोळ वगैरे केली, शेविंग पण केली मी. आज संडे होता, सो मला शेविंग करायची होती, दाढी पण वाढली होती. आणि आज मम्मी पप्पा जाणार आहे गावाला, म्हणजे परत वर्धाला जाणार आहे ते. एक हप्ता झाला आहे त्यांना, ते आले होते, म्हणजे मागच्या रविवारी आले होते आणि आजचा रविवारच आहे. सो आज ते परत जाणार आहे वर्धाला. आणि तिथं ताईचे आणि मम्मीचे काम चालू, पप्पा पण आहे.
जा तू पाणी घेऊन ये बरं.
हो हो पाणी करतो. मम्मी बघा इथं भाजी निवडत आहे आणि ही मला कॅन देणार आता, तर ही आवाज देणार मला कॅनचा. घे बघा, मी पाणी घेऊन येतो. गाईज मी आता पाणी घेऊन येतो, पाणी संपलं आहे पिण्याचं, सो पिण्याचं पाणी घेऊन येतो मी आता जातो. आता ॲडजस्ट करावं लागते. पाणी आहे पप्पा, अजून मी जाणार आता मार्केटमध्ये, तांदूळ पण चेंज करायचे, पाणी आणलं मी, थोडं सामान पण घ्यायचं आहे पप्पाला. पप्पा आज जाणार आहे. काय घ्यायचं पप्पा? पाव, पाव पण घ्यायचं आहे. जातो आम्ही मार्केट.
वो बीच में लेके जाए
आलो आहे पाव घ्यायसाठी.
ये वाला है.
आता गाईस आम्ही कल्याण भेळ घ्यायसाठी आलो आहे.
चटणी पॅकेट रहता है, चटणी पॅकेट नाही घेतलं बरं. कौन सा दिला बाबा दिला
गाईज फेस वॉश अजून क्लोजअप संपलं होतं माझं, तर ते घेतलं आहे मी.
त्यात मोठा नाही का?
गाईज आता आम्ही घरी आलो आहे. मम्मी बघा भाजीच निवडत आहे, किती कामं करते बघा. आणि काय सामान घेऊन आलं ते दाखवतो तुम्हाला. बघा गाईज मी फेस वॉश क्लोजअप घेऊन आलो आणि निरमा, हे भेळचा मसाला आहे, हे भेळ बटर आणि कल्याण भेळ हे पप्पा घेऊन जाणार आहे वर्धाला.
हम्म.
एवढं घेऊन आलं आहे, पिलायसाठी आणले आहे आणि फक्त याच्यातलं फक्त माझं आहे.
ते तुझं उचलून घे.
हां thank you mummy.
थोडं मिठाचं द्यायचे.
गाईज आता आम्ही जेवण करत आहोत, पप्पा मी. रात्रीची डाळ आहे, गरम करून दिली मम्मीनं मस्त. मम्मी गाईज आता एक नंबर वाटतंय जेवण करून, खूप मस्त वाटतंय आता, पोट भरला. आता थोड्या वेळात आराम करतो, मग मम्मी पप्पाला स्टेशनला सोडवायला जायचं आहे. त्यांची गाडी आहे साडेपाच वाजताची, पुणे नागपूर एक्सप्रेस. सो त्यांना सोडवायला पण जायचं आहे. आई जेवण करत आहे, रोहिणी काही कामं करत आहे. आता झोपतो, आराम करतो थोडासा आम्ही.
आणि ही रस्सी गिस्सी तुटली तर बस
रशी तुटले तर पूर्ण कपडे पप्पा खाली पडते.
अंगावरच येते.
हा
पेट्रोल टाकायचा तीनशे रुपये.
हां. अरे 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 बघा, मम्मीनं मला पैसे दिले आहे.
ए दिले किंवा दोनशे रुपये दिले.
तिला नाही नाही बोलतो तरी दिले तिला पैसे, पेट्रोल टाकायला दिले.
पेट्रोलला एक्स्ट्रा दिले दोनशे.
ओके ओके ठीक आहे, thank you.
बाकी काही नाही दिले. आणि त्याला दोनशे दिले, तुला दोनशे दिले.
गाईस आता निघतो आता आम्ही, यांना सोडवायला जायचं आहे. बॅग पॅक वगैरे सगळं झालं आहे, आता निघतो आम्ही. चला गाईस, आता यांना सोडून येतो. ऑटोमध्ये आलो आहे. पाव घ्यायचे होते तर दोन नऊ दोन वाजतानंतर पाव पाव येत होते ते त्यांना, कारण की सकाळी पोहोचणार आहे ना तो, त्यामुळे पाव घेतले मी. पॅकिंग वगैरे प्रवासासाठी एक तर पॅकिंग बरोबर पाहिजे, बिलाईसाठी नेता एक तर पाव. सो आता मी जातो स्टेशनला. गाईस पुणे रेल्वे स्टेशनला आलो आहे आता मी. माझी स्कूटी लावली मी पार्किंगला. आता मी मम्मी पप्पाकडे जात आहे. मम्मी पप्पा ॲटोनं आले आहे, रोहिणीताई पण ॲटोमध्ये होती, मी स्कूटीनं आलो आहे, जातो त्यांच्याकडं.
कृपया लक्ष द्या. निर्धारित समय सत्रह बजकर बीस मिनट पर प्लेटफॉर्म नंबर तीन से जाएगी.
हे गाईस आता स्टेशनला आता आलो आहे आम्ही. इथं आमचे बॅग्स वगैरे ठेवले आहे.
मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वरून जाणार आहे.
पप्पांना आमच्यासाठी स्प्राईट घेतली आहे. आणि इथं पुणे नागपूर एक्सप्रेस आली आहे. ॲक्च्युली ही साडेपाचला सुटती, पण आता टाईम झाला आहे पाच.
पुणे से चलकर को जाने वाली दो एक पुणे नागपुर अपना निर्धारित समय सत्रह बज.
सो अर्धा घंटा वेळ आहे सुटायला. जस्ट आता लागणार, सगळेजण बसणार याच्यामध्ये, तेव्हा जाणार आहे. पप्पी दे.
कृपया लक्ष द्या. पुणे वरून जम्मू तवी ला जाणारी एक एक
बाय. कसं?
one one zero seven seven Pune Jammu Tawi Jhelum Express from Pune to Jammu Tawi is departing platform seventeen B one two one three zero.
आ कसं कसं?
लक्ष द्या. हावडा वरून पुणे ला जाणारी एक दोन एक तीन शून्य हावडा पुणे आझाद हिंद एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक one two one three five Pune Nagpur Express from Pune to seventeen hours thirty five minutes from जाणारी एक दोन सात आठ शून्य निजामुद्दीन वास्को गोवा एक्सप्रेस या गाडीची निर्धारित वेळ सोळा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी चाळीस मिनिटांनी उशिरा येत आहे.
रड रे थोडा.
वरती आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. निजामुद्दीन.
बाय बाप्पा, बाय बाय. आता पुणे कॅम्प मार्केटला आलो आहे. रोहिणी त्या मी ती बोलली की आज संडे आहे तर जाऊ आपण मार्केटमध्ये. तर कॅम्पच्या मार्केटला आलो आहे.
हां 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 दिली दिली. हे बघा इथं आहे का, तिला काहीतरी घ्यायचं आहे, कुर्ती वगैरे पण घ्यायची. आवडला?
ते अवकातीच्या बाहेर आहे.
हा अरे अरे अवकातीच्या बाहेर म्हणते काय? अवकातीच्या म्हणजे काय? किती दीडशे दीडशेच होतं ना?
ते तुझ्या अवकातीत नऊशे, आमच्या अवकातीत
अच्छा अच्छा. ए असं वगैरे काही नाही रे बाबा. मम्मी पप्पाला ड्रॉप केलं, त्यांच्या ट्रेन सु ट्रेन सुटायची होती. दहा वीस वीस मिनिटानंतर सुटाय सुटत होती त्यांची ट्रेन, तर ते गेले आहे. आता आम्ही मार्केटमध्ये आहो, आम्ही बघतो आता शॉपिंग करतो. ॲक्च्युली मला नाही करायची आहे, हिला पण काय माहिती करायची आहे का नाही का. फक्त घुमायला आलो आहे, फक्त आम्ही फक्त फिरायला आलो आहे आता. ओ बस
सब दारू की गलती है.
ये सब <laughs> ये सब दारू की गलती है.
पच्चीस दिन में पैसा डबल.
खूप मस्त मार्केट आहे पुणे कॅम्पचं. आवडत आहे मार्केट, आवडलं मार्केट.
खिशात फक्त पैसे पाहिजे.
खिशात फक्त पैसे नाही, फक्त घुमायला आलो आता फक्त. <laughs> छान आहे मार्केट.
चक्कर मारायला आलोय आम्ही फक्त.
तर काही ताईला भूक लागली आहे, तर आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे. पप्पाला कॉल केला होता आम्ही, ते दौंडपर्यंत आहे. हो ते गेले आता वर्धाला, तर आम्ही पण थोड्या वेळामध्ये जाणार. तरी थोडं घुमतो, संडे आहे तर थोडंसं घुमूनच घेतो. घरी जाऊन पण काही केलं असतं आम्ही एकतर, म्हणून थोडं घुमतो. ओ <laughs> ए तुला किती वर्ष झाले? <laughs> तो माणूस बोलत होता किती वर्ष झाले? दोन वर्ष झाले. पुण्यामध्ये राहून किती वर्ष झाले? दोन ना. शॉपिंग तर केली नाही, मार्केट बघितलं, मार्केट छान होतं. तर आता आम्ही निघतो घरी. तो आता निघतो आणि आता वाजले आहे सात. सो निघतो आता आम्ही घरी. घरी आलो आहे आता. आई पप्पा तर गेले आहे घरी वर्धाला, तर आम्ही पण आमच्या घरी आलो आहे. तर गाईज मम्मीनं भाजी बनवली होती, नॉनव्हेज चिकनची भाजी बनवली होती. तर आता आम्ही जेवण करतो, आमचा वेळ झाला आहे. आणि आता वाजले आहे आठ वाजून दहा मिनटं. त्यांना पण फोन केला होता, ते पण जेवण करताय, आई पप्पा पण जेवण करताय. ते थोडे दौंडच्या पण समोर आहे, ते अहमदनगरपर्यंत असं है ना, अहमदनगरपर्यंत असेलच ते ते मॉर्निंगला पोहोचणार साडेआठपर्यंत, आठपर्यंत वर्धाला पोहोचून जाणार. तर आम्ही जेवण करतो आणि जेवणामध्ये काय ते तुम्हाला दाखवतो. बघा गाईस, चिकनची भाजी आहे, नॉनव्हेज. खरं मम्मीला भारी बनवते आमची. आणि ही बघा माझे ब्लॉग बघत आहे. बघितला नाही आजचा तू?
एवढे दिवस बघायलाच मिळालं.
बघायलाच नाही भेटला का? बघ बघ, कोकणचा बघितला, आवडला?
हम्म. मस्त आहे.
Thank you
दोन्ही पण पार्ट छान.
thank you. भारी बनवलं आहे ना खरं. हेच आमची झोपायची तयारी झाली आहे आता, झोपतो. जेवण पण झालं आणि पप्पाला कॉल केला होता, पप्पा अहमदनगरच्या समोर होते. सो मॉर्निंगला पोचणार आता पप्पा आठ साडेआठपर्यंत. मम्मी पप्पाचं जेवण झालं आहे, इथं आमचं पण जेवण झालं आहे. ताई फोन बघत आहे. सो मित्रांनो, आज संडेचा ब्लॉग असा होता, दिवसभरामध्ये असा झाला आमचा. शूटला तर जाणंच नाही झाले, मम्मी पप्पा होते त्यांनाच वेळ द्यायचं होतं. सो नेक्स्ट संडेला जाणारच मी शूटला. सध्या माझे व्हिडिओ पण नाही येत आहे, सॉरी, कॉमेडी व्हिडिओ नाही येत आहे, त्यासाठी सॉरी मित्रांनो. लवकरात लवकर येणार, अजून सॉन्गचे व्हिडिओ येणार, कॉमेडी व्हिडिओ येणार लवकरात लवकर. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.